पारदर्शक कारभाराच्या मुद्द्यावरून शिवसेनेला कोंडीत पकडण्याचा भाजपचा प्रयत्न सुरू आहे. मात्र आता शिवसेनेने पारदर्शकतेचंच हत्यार भाजपवर उगारलंय. नोटबंदीचा एकतर्फी निर्णय घेणं याला पारदर्शकता म्हणायचं का? राज्यात आणि केंद्रात पारदर्शी कारभार आहे का? नागपुरात शिवसेनेला एक वर्ष महापौर पद देण्याचं आश्वासन भाजपनं पाळलं नाही, याला पारदर्शकता म्हणायची काय? अशा प्रश्नांचा भडीमार शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी केलाय. सेना नेत्यांनी आज मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि त्यानंतर अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपच्या पारदर्शकतेच्या मुद्द्याची चीरफाड केली.
ही भूमिका आहे की कारभार हा पारदर्शीच असायला पाहिजे, परंतु तो फक्त महानगरपालिकेचाच असला पाहिजे अशी आमची भूमिका नाही. शिवसेनेची भूमिका आहे केंद्र सरकारचा देखील कारभार पारदर्शक असला पाहिजे, राज्य सरकारचा देखील कारभार पारदर्शी असला पाहिजे. आता पारदर्शी म्हणजे काय, त्याची व्याख्या काय? तर आम्हाला जे समजतं की पारदर्शी म्हणजे सगळ्यांना याच्यात कळलं पाहिजे की काय निर्णय होतात, कशा पद्धतीने होतात. तर मग काय निर्णय होतात, कशा पद्धतीने होतात हे कळायचं असेल तर जसं स्टँडिंग कमिटीची मीटिंग होते, त्या मीटिंगमध्ये विरोधी पक्षनेता असतो, त्या मीटिंगमध्ये पत्रकार असतात, त्या मीटिंगमध्ये जी जी माहिती त्या मीटिंगमध्ये ज्यांना ज्यांना जशी जशी लागते तशी तशी ती मिळते आणि त्याच्यामुळे सगळ्यांना एकंदर निर्णय प्रक्रिया माहीत असते. याला पारदर्शी कारभार म्हणायचा. तर मग राज्य सरकारमध्ये कॅबिनेटच्या बैठकीत विरोधी पक्षनेत्याला स्थान असलं पाहिजे, पत्रकारांना स्थान असलं पाहिजे, लोकायुक्तांना स्थान असलं पाहिजे. म्हणजे मंत्र्यांना कलंकित बोलण्याची हिंमत कोणाची होणार नाही. लिटिगेशन्स जी होत आहेत, जनहित याचिका ज्या दाखल केल्या जात आहेत त्या केल्या जाणार नाहीत. म्हणजे एकंदरच कारभार पारदर्शक होईल.